मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर शुक्रवारी पहाटे भीषण अपघात घडून सहा जण जखमी झाले असून त्यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना खालापूर टोलनाका परिसरात पहाटेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याकडून मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एका कारचा चालकाला डुलकी लागल्याने स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे कार थेट दुभाजकावर जाऊन आदळली. या धडकेत टोलनाका परिसरात कार्यरत असलेला एक टोल कर्मचारी देखील गंभीर जखमी झालाय. अपघात इतका जबरदस्त होता की कारचा पुढील भाग पूर्णपणे चुराडा झालाय, तर कारमधील वयोवृद्ध आजी आजोबा गंभीर जखमी झाले असून वाहन चालक, त्याची पत्नी, मुलगा आणि मुलगी किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तातडीने एमजीएम रुग्णालय कामोठे येथे दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर देवदूत आपत्कालीन पथक, I R B patrolling, महामार्ग वाहतूक पोलीस, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान, लोकमान्य अँब्युलन्स सर्व्हिस आणि हेल्प फाउंडेशन यांच्या मदतीने तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले. टोल कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे अपघातग्रस्तांना वेळेवर मदत मिळाली असून या घटनेची नोंद खालापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तसेच पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.